तर नमस्कार मित्रांनो, आज रविवार. रविवार म्हणजेच एकदम मस्त खुशीचा वार असतो रविवार म्हणजे. माझ्यासाठी तर लय खुशीचा वार असतो रविवार.
रविवार. मी सांगते तुम्हाला रविवार म्हणजे काय असतं नेमकं, ह्यांचं काम धंदा काय असतो. रविवार म्हणजे उठायचं, इकडं रानात यायचं, सासऱ्याकून काही भेटतंय का बघायचं. जर सासऱ्याकून लोकेशन नाही लागलं तर तिथून सासऱ्याला नावं ठेवायचे चार पाच, काय म्हणते तसं करायचं. तिथून जायचं बाजारामध्ये. बाजारामध्ये गेलं गेलं पहिलं जायचं मटन चिकनच्या लाईनला. तिथं एखादं दुकान गाठायचं, त्या दुकानाच्या बाहेर बसायचं त्या गिरायकाकडे बघत. कसं झालं मग, चांगलं झालं का? हो लय एक नंबर मटण आहे इथलं, हो लय भारी इथलं. तिथं मग ते कसं तरी म्हणतं खा बाबा खा. हलकट सारखं कंटिन्युअस त्या कस्टमरकडे बघत बसले होते. म्हणते या बिचाराला ते दिलेलं परवडलं.
काढ ना ते काढ.
तिथून जायचं जिलाबी भाज्याच्या लाईनला. तिथं त्या त्या बाळू भैयाला बेजार करायचं. गल्ला आहे का, हे आहे का, ते आहे का. ते शेवटी कटाळून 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 म्हणते धर बाबा हे पावशेर जिलाबी, हे पावशेर भजे आणि आपलं जा. डबल काही तर तुझं तोंड दाखवू नको, कारण ते तुम्ही तिथं बसले ते कस्टमरच येत नाहीत ना तिथं. म्हणून तिथून कसं तरी माळव्याच्या बाजारासाठी मी देते.
आलो आलो आलो, या लागलो या लागलो.
थांबा ना, ऐका ना, माळव्याच्या बाजारासाठी मी पिशवी देते, बाजार आणा म्हणून.
अरे थांबा, हे मला लय महत्वाचं काम आहे.
हा, लय महत्वाचं काम आहे.
आलो आलो आलो.
हा, ते महत्वाचं काम सांगते ना. जायचं त्या पिनू दाजीबापाशी, तिथं बा हे दिर, अद्रकीचा एक तुकडा दिर, एक बटाटा दिर, एक वांग दिर, एक कोथिंबीरीची गड्डी दिर, बरं 10 रुपये खर्चायला दिर. हे भिकार धंदे तुम्हाला दिवस तुमचा सगळा याच्यातच जातो. रविवार म्हणजे पूर्ण भिकमांगा दिवस आहे तुमचा.
हॅलो.
भीक मागायचा वार म्हणजे रविवार.
आलो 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 आलो. Yes yes, okay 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 okay.
Yes yes yes, हा येस येस.
ती पेमेंट आणायला लागणार जाऊन माझी.
पेमेंट ते 10 रुपये ठेवलेत का पिनू दाजीबानी?
अगं माझी माझी पगार म्हण, माझी सॅलरी सॅलरी.
काय काम करता तुम्ही?
काय कमी काम आहे का माझ्या मागं?
काय काम करता?
आलो सॅलरी घेऊन. तुला काय आणायचं का?
कशाची सॅलरी? नग, तुम्हीच तुमचं भीक मागून खा, मला काय भीक मागून खाऊ घालू नका.
तुला काय आणायचं का? बरं भाजीपाला काय आणायचं का?
नग 100 शिव्या खातात ते देतात पिनू दाजीबा तुम्हाला त्या भाजीपाल्यासाठी.
बरं
मी चटणी भाकर खाते पण नग त्यो भाजीपाला.
काय किराणा फिराणा पैसा बरं गडे आपल्यापाशी
काही नको. दाखव.
आहे का?
कुणाचे चोरले? नक्की पप्पाचा खिसा मारला ना तुम्ही? सांगू का पप्पाला ना?
नाही गप्प.
कुठून आले तुमच्या खिशात पैसे नव्हते, इथं आले तुम्ही. तुम्ही पैसे चोर आलतात का इथं? आ आय बुगारी पप्पा यांनी तुमचे पैसे नेले ते. अहो, पैसे देऊन जा ना.
अगं मी बाहेर चाललोय बाहेर.
कुठं बाहेर?
अर्जंट फोन आलाय मला.
मग ते पप्पाचे पैसे देऊन टाका.
त्यांचे कुठं पैसे घेतले का ना?
मग तुमच्याकडे पैसे कुठून आले?
काय एवढं येडा आहे का काय?
मग कोण आहेत? लय शहाणे आहेत काय? जा.
माझा पैसा तुला बघायचा किती?
दाखवा ना,
हा.
दाखवा ना.
अयो पप्पा, तुमचा खिसा मारला ह्यांनी.
बघितलं?
कुठं का देऊन टाका त्या पप्पाचे काम ते तिथं ते ठेवले तो बांधकामासाठी, त्यांनी देऊन टाका त्यांना.
तुला धर बस. हं? कोणाचे पैसे ते?
तुमचे.
कोणाचे पैसे ते?
तुमचे.
मी कोण आहे?
माझा नवरा.
पुन्हा मला आणखीन काय म्हणते?
चव्हाण साहेब.
चव्हाण साहेबाचा नाद नाही केला कोणी.
केला कोणी हा. म्हणले भिकमंग्याची जान.